शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. पीक विम्याची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना देण्यात यावी, यासह जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचं अनुदान मंजूर होऊनही शेतकऱ्यांना देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे अतिवृष्टीचे मंजूर झालेले अनुदान तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावे, यासह आदी मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून धरणे आंदोलन करण्यात आले.
दादा, मला काय सांगणार तुम्ही? या ठिकाणी धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता, आज तुम्ही धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. काय प्रमुख मागणी आहे, काय सांगणार सरकारला?
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, जे की या राज्य सरकारने सत्तेत येण्यापूर्वी आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन राज्य सरकारने पूर्ण करावं, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, ही प्रमुख मागणी आजच्या या आंदोलनाची आहे. जिल्ह्यातल्या मागण्यांच्या अनुषंगानं सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अतिवृष्टी होऊन खरीप पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीचा 412 कोटीचा अहवाल राज्य सरकारला गेला होता. ते 412 कोटी रुपये येऊन 2 महिने झालेत, तरीही या नाकर्त्या प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत ते अनुदानाचे पैसे मिळालेले नाहीत. दुसरा एक महत्त्वाचा विषय की आमचा अग्रिम पीक विमा, खरीप पिकांचा नुकसानीच्या ज्या तक्रारी झाल्यात आणि अग्रिम पीक विमा जो 25% मंजूर केलेला होता, तर तो 247 70 कोटी रुपये पीक विमा मंजूर असतानाही अद्यापर्यंत विमा कंपनीना तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेला नाही. या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत.